भूमापन दिन निमित्ताने सांगलीमध्ये जिल्हा भूमी अभिलेख विभागाच्या वतीनं भूमी हक्क महोत्सव आयोजित करण्यात आला. या महोत्सवामध्ये जनतेला देण्यात येणाऱ्या अद्ययावत सेवेची माहिती मिळावी या उद्देशाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून कशा पद्धतीने कामकाज केले जाते, त्याचबरोबर मोजणी फेरफार यासाठी ऑनलाईन पद्धतीचा वापर कशा पद्धतीनं करायचा याची माहिती या भूमी महोत्सवाच्या माध्यमातून देण्यात आली. भूमी अभिलेखाच्या सव्वा दोनशे वर्षाच्या ऐतिहासिक परंपरेला उजळणी देण्याबरोबर अद्ययावत साधनसामग्रीची सज्जता दाखवण्याच्या उद्देशानं या भूमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा भूमी अभिलेख विभागाचे जिल्हा अधीक्षक सुरेखा सेठिया, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी एस पी सेठिया, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सांगली. आज दहा एप्रिल भूमापन दिन आहे. हा भूमापन दिन आपण भूमी अभिलेख विभागामार्फत वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो. तर आज आम्ही जिल्हा भूमी अभिलेख सांगली यांच्यातर्फे भूमी हक्क महोत्सव असा आयोजित केलेला आहे या हेडखाली. आणि याच्यातनं आम्ही जनतेशी आमची जी बांधिलकी आहे, जनतेप्रती आम्ही ज्या सेवा देत आहोत, अत्याधुनिक अशा पद्धतीने ज्या सेवा देत आहोत, त्या सेवेंची माहिती, या सर्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि अधिक अधिक त्यांनी त्याचा वापर करावा, त्यांना अधिक ते सहज सोप्या पद्धतीने मिळाव्यात या दृष्टिकोनातनं आज आम्ही इथे वेगवेगळे पाच ते सहा प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. इथे आमचे स्वतः उपाधीक्षक भूमी अभिलेख जे तालुक्याचे अधिकारी आहेत ते प्रत्येकजण त्या विषयाची माहिती देत आहेत. जसं व्हर्जन टू मोजणीची जी क्रांतिकारी अशी वेबसाईट आहे, आज तुम्हाला मोजणीसाठी अर्ज करायला कार्यालयात यायला लागत नाही. त्याचबरोबर फेरफार नोंदी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा यावं लागत नाही. त्याचबरोबर पूर्वी ज्या नकला मिळण्यासाठी प्रत्येक कार्यालयात जावं लागत होतं तर तो सुद्धा आता जावं लागत नाही. परंतु ह्या सगळ्या पद्धती, ह्या सेवा कशा पद्धतीने ऑनलाईन वापरायच्या आहेत ही सर्व माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी यासाठी आज आम्ही भूमी हक्क महोत्सव असा आयोजित केलेला आहे. याचं उद्घाटन माननीय आपले जिल्हाधिकारी सांगली यांनी केलेलं आहे. आणि भूमापन दिन यात आम्ही दोन पद्धतीने साजरा केला की आमची जी ऐतिहासिक भूमी अभिलेख विभागाला जी दोनशे सव्वा दोनशे वर्षाची जुनी अशी परंपरा आहे त्याला उजळणी द्यावी आणि आमचे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जे प्रभावी आणि अचूक आणि पारदर्शक अशी सेवा देण्याचा जो आमचा प्रयत्न आहे त्या प्रयत्न लोकांपर्यंत पोहोचवावा आणि आमची बांधिलकी जी सेवेशी आहे ती जपली जावी याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला सर्वांनी प्रतिसाद द्यावा, इथे येऊन त्यांनी ती माहिती घ्यावी असं मी आवाहन करेल. धन्यवाद.